विद्यार्थ्यांच्या क्रीडा कलागुणांना वाव मिळावा या हेतूनं panhala तालुक्यातील माळवाडी कोतोली इथल्या श्रीपतराव चौगुले महाविद्यालयात दरवर्षी क्रीडा महोत्सवाचं आयोजन करण्यात येतं. यावर्षी कॉलेजच्या ज्युनियर विभागातील क्रीडा महोत्सवाअंतर्गत विविध खेळांच्या स्पर्धा पार पडल्या. शालेय विद्यार्थ्यांमध्ये क्रीडा कौशल्य वाढीला लागावं या हेतूनं हिवाळी क्रीडा स्पर्धांचं आयोजन करण्यात येतं. panhala तालुक्यातील माळवाडी कोतोली इथल्या श्रीपतराव चौगुले महाविद्यालयात क्रीडा महोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. त्यामध्ये ज्युनियर विभागाचे विद्यार्थी मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. विद्यार्थ्यांनी क्रीडा महोत्सवामध्ये सहभागी होत खेळाचा मनसोक्त आनंद लुटावा, तसंच खेळाकडे सकारात्मक दृष्टिकोनातून पाहावं, खेळ हा आयुष्याचा अविभाज्य भाग बनला पाहिजे असं मत संस्थेचे सचिव शिवाजीराव पाटील यांनी व्यक्त केलं. दरम्यान या स्पर्धेत कबड्डी, खो खो, गोळाफेक, लांब उडी, थाळीफेक, उंच उडी अशा विविध स्पर्धा पार पडल्या. चुरशीनं झालेले सामने पाहण्यासाठी विद्यार्थ्यांनी मोठी गर्दी केली होती. यावेळी प्राध्यापक संग्रामसिंह मोरे, प्राध्यापक आर बी पाटील, प्राध्यापक दत्तात्रय धडेल, प्राध्यापक रवींद्र चौगुले, प्रकाश लवटे, सतीश पाटील, उत्तम पवार, संजीव कुंभार, रवी पाटील, प्रतिभा पाटील, सीमा पाटील, स्मिता कुंभार यांच्यासह शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी उपस्थित होते.